आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. मस्तपैकी आज आहे गरगट्टा, चला बनवूया मस्तपैकी. लाईव्हमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. नवीन कोण कोण आले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. पालक स्वच्छ धुवून चिरून घेत आहे. श्री स्वामी समर्थ. कोण आले त्याने चॅनलला लाईक करा, नवीन असले तर सबस्क्राईब करा. चला मस्तपैकी आज बनवूया आपण गरगट्टा. मस्तपैकी मी बनवत आहे चुलीवर. व्हिडिओ कोणाकोणाला आवडत आहेत मला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज बनवूया मस्तपैकी गरगट्टा. भोगीचा गरगट्टा या ह्याच्यामध्ये बनवा, परफेक्ट होतं, प्रमाण चुकत नाही, काय नाही, मस्त होतं. आणि जुनी पद्धतमध्ये बनवत आहे मी, लय मसाले वगैरे घालून बनवत नाही, साधी सिंपल आमची आजी सांगेल तसं मी स्टेप बाय स्टेप बनवत आहे. धन्यवाद कोण लाईक केले त्यांनी, मनानं सगळ्यांचं धन्यवाद. चला मंडळी, आता मी चिरून घेत आहे कोथिंबीर. मस्तपैकी कमेंट करा, व्हिडिओ कसं वाटत असेल. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला मी आता मस्तपैकी कोथिंबीर चिरून घेत आहे. असं बारीक कोथिंबीर चिरून घ्यायचं. सगळं भाज्या धुवून ठेवले पहिलं मी. श्री स्वामी समर्थ.
मी आता घेत आहे चंदन बटवा, स्वच्छ धुवून पाणी निथरायला ठेवलं ते आता चिरून. हाय, स्वागत आहे कोण? चला मस्तपैकी मला इंग्लिश वाचायला येत नाही, कमेंट करायचं राहील तर मराठीमध्ये करा प्लीज, मराठीमध्ये कमेंट करा. हे मी घेतले चंदन बटवा, मस्तपैकी आता चिरून घेत आहे. मराठीमध्ये कमेंट करा, मला इंग्लिश वाचता येत नाही. स्वागत आहे ते त्यांचं नाव तर मला काय वाचता येत नाही. कोण आहे त्याने नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मस्तपैकी आता मी चंदन बटवा चिरून घेत आहे. श्री स्वामी समर्थ. या पद्धतीने गरगट्टा बनवा, मस्त होतो, साधं सिंपल आपलं. मी दोन आळूचे पानं घेतले, म्हणजे झाडाच्या ह्याच्यामध्ये निघालं होतं बगीच्यामध्ये, मी दोनच घेतलं. तुमच्याकडे असलं तर तुम्ही घालू शकता, नसलं तर तसं पण बनवून चालतं.
मारामारी करू नका ग.
मस्तपैकी हे पण चिरून घेतले, साईडला ठेवत आहे. आता मेथीची भाजी चिरून घेत आहे मस्तपैकी. श्री स्वामी समर्थ. कमेंट करा, लाईकला लाईक करा, नवीन कोण आलं तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला मस्तपैकी आता मी चिरून घेत आहे मेथी, बारीक चिरून घ्यायची मेथी. हे ठेवत आहे मेथी चिरून. चुका स्वच्छ धुवून घेतले, आता चिरत आहे मस्तपैकी बारीक. श्री स्वामी समर्थ. हाय, स्वागत आहे. कोण आहे त्यांनी कमेंट करा, मराठीमध्ये करा, मला वाचता लिहिता येत नाही. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज बनवूया मस्तपैकी भोगीची भाजी. मस्त होते. या साधं सिंपल पद्धतीने बनवू शकता तुम्ही. कमेंट करा. चला मस्तपैकी आता मी चिरून घेतले मेथी, चुका, पालक, राजगिरा, ढबू मिरची, घेवडा, वांग, बटाटा मस्तपैकी चिरून घेतले. कोथिंबीर पण चिरले आहे. मस्तपैकी आता चिरून घेऊया आपण. बोरं तर काय चिरत शकत नाही सोडा. हरभऱ्याची भाजी पण ठेवली आहे. आता मस्तपैकी चुलीवर घालूया. या पद्धतीने बनवा, मस्त होते. आपण साहित्य बघू. हे मी छोटे छोटे माझ्या झाडाला टमाटे आले होते, घेतले होते. हे ढबू मिरची, कढीपत्ता पण लागतं. बोरं घेतले, मस्तपैकी वाटाणे पण घेतले होते, तेवढेच घेतले मी, माझ्याकडे नव्हते. तुम्ही जास्त असलं तर घालू शकता. हे वांग, एक बटाटं, पालक, चंदन बटवा, मेथी, ढबू मिरची. हाय, स्वागत आहे. कमेंट करा प्लीज. आज बनवत आहे भोगीची भाजी. हे वांग हे मस्तपैकी असं बनवा. नवीन कोणाला चॅनलला लाईक करा. चला मस्तपैकी आता भिजू घातलेले आपण डाळी बघू मस्तपैकी. आम्ही काल पापडी हेजच मान असतं भाकरीचं, मस्तपैकी असं बनवा. हे भिजू घातलेले हरभरे, अख्खं तूर, मला का म्हणतात की माहीत नाही मला. ही मोड आले मटकी उसळ, शेंगदाणे, ही हरभऱ्याची भाजी, बाकीचे सगळे डाळी मिक्स करून घेतला आहे. स्वच्छ धुवून आता हे पण घालून घेत आहे. श्री स्वामी समर्थ. लसूण पण लागतं फोडणीसाठी.
लाईव्हवर स्वागत आहे. कोण आले त्यांनी प्लीज कमेंट करा, मराठीमध्ये करा. मला वाचता लिहिता येत नाही, मराठीमध्ये करा. मराठीमध्ये थोडं थोडं वाचता येते, प्रयत्न करेल. नाही तर तुम्हाला कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल मी नक्की. श्री स्वामी समर्थ. लाईव्हवर स्वागत आहे. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आता कुकर ठेवले, चूल पेटवले, चुलीवर ठेवले कुकर, त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवले उकळासाठी. तेव्हाच हे बसलं बघा मोबाईल आता आपल्या आपल्या जागेवर. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज बनवूया भोगीची भाजी मस्तपैकी. या साध्या सिंपल रेसिपी बनवा, आवडेल तुम्हाला. नवीन कोण कोण आले असेल नक्की मला प्लीज कमेंट करा. हाय, कोण आहे ते? हाय, हॅलो म्हणून पाठव. हां, स्वागत आहे तुमचं. कोण आहे चॅनलला सबस्क्राईब करा. चला मस्तपैकी दोघंजण पण आले, सगळ्या दोघांचं पण स्वागत आहे. नवीन कोण आले त्यांनी लाईक करा प्लीज, खूप गरज आहे तुमची सपोर्टाची. हे चुलीवर ठेवले कुकर मस्तपैकी, आता पाणी वाटून ठेवले, पाण्याला येत आहे उकळी. उकळी येत आहे तर बारीक सगळ्या भाज्या चिरून ठेवलेल्या. आता मी एक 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 घालत आहे. प्लीज कमेंट करा प्लीज. श्री स्वामी समर्थ. या आल्या पाण्याला उकळी. आता मस्तपैकी दिसत असेल ना वाफी वगैरे आलेली. आता पहिल्या सगळ्यात पहिले आपण भिजू घातलेले घालूया, मस्तपैकी होता असं या प्रमाणामध्ये बनवू. पहिलं घालत आहे मी तूर. श्री स्वामी समर्थ. कमेंट करा. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी गावाकडल्या रेसिपी वगैरे आणण्याचा प्रयत्न करेल, नक्की मला सपोर्ट करा. सगळ्यात मेन जास्त मला लिहिता वाचता येत नाही, तेच प्रॉब्लेम आहे, समजून घ्या मला प्लीज. श्री स्वामी समर्थ. आज बनवत आहे मी भोगीची भाजी मस्तपैकी. मकर संक्रांती सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मला चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोण कोण आले ते. श्री स्वामी समर्थ.
हे घालत आहे तर मी याला का म्हणतात मला पण माहीत नाही, होतं म्हणून घातले. कोण आले त्यांनी प्लीज स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. आज बनवत आहे मी भोगीची भाजी, चुलीवरली पद्धतीने सांगत आहे. गावाकडल्या साधे सिंपल आपले जुनी जुनी परंपरा मी हे करण्याचा प्रयत्न करत आहे. प्लीज मला कमेंट करा, मराठीमध्ये करा, मला इंग्लिश वाचता येत नाही. श्री स्वामी समर्थ. मी आता घालून घेत आहे भिजलेली डाळ. तुम्ही पण रात्रीच्याला भिजू घातलं तर पण चालतं, नसलं तर पण आता पण घातलं तर चालतं. सगळं शिजत आहे भाज्यामध्ये, शिजतं असं मस्त होतं. हे घालत आहे आता हरभरा. श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आता हे स्वच्छ मी डाळी धुवून घेत आहे. श्री स्वामी समर्थ. कमेंट करा प्लीज. लाईव्हवर स्वागत आहे. मी आता डाळ धुलेली मी घालून घेत आहे त्याच्यामध्ये.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक केलं नाही दादा, प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मस्तपैकी मी आता भाज्या घालत आहे चिरलेल्या. श्री स्वामी समर्थ. मी आता भाज्या चिरून घेतलेले घालत आहे मस्तपैकी. डाळ पण थोडंसं कच्ची पक्की शिजली आहे. चला मी भाज्या घालून घेत आहे.
स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. आता मी भाज्या चिरून घेतलेल्या घालत आहे. प्लीज लाईक करा. चला, मस्तपैकी भाज्या चिरून घेतलेल्या घालत आहे. ही चंदन बटवा घालत आहे. ही मेथीची भाजी, ही हिरवीगार भाजी मी घरातल्या घरात नॅचरल पद्धतीने लावले, मी घालत आहे. बाकीच्या भाज्या विकत आणलेल्या आहेत बघा. एकच पालक नुसतं नॅचरल घरातली आहे. ही हिरवीगार कोथिंबीर थोडीशी घालून घेत आहे. बटाटो, वांग, घेवड्याची शेंग, शिमला मिरची घालून घेत आहे. सगळ्या भाज्या घालून आता कुकरला 3-4 शिट्ट्या देऊन घ्यायचं. मस्त होतं. या पद्धतीने बनवा. साधं सिंपल, लय झंझट नाही, काय नाही, लगेच तयार होतं. भोगीची भाजी मस्तपैकी चवदार होते. चला.
श्री स्वामी समर्थ. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला मस्तपैकी आज बनवूया भोगीची भाजी. मस्त होते, या पद्धतीने बनवा. हां, हे घालून घेत आहे बोरं, हिरव्या मिरची. असं चापूट घालायचं, मस्त होता. श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट करा. काही बोरं पण घालून घेत आहे. दोन घेतले होते, स्वच्छ घालून घ्यायचं. मोड आलेली होतं म्हणून मी घातले. मस्तपैकी भाज्यामध्ये काय चालतंय सोडाई. हे शेंगदाणे. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. हे घालत आहे हळदवर मोठा चमचा हळद. प्लीज कमेंट करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मीठ घालत आहे चमचा भरून.
मस्तपैकी आता वाटाणे पण घालून घेत आहे. वाटाणे घालायचं, थोडंसं चमच्याने हलवायचं आणि कुकरला शिट्ट्या देऊ द्यायचं. हरभऱ्याची भाजी राहिली घालायची, मी घालून घेत आहे. श्री स्वामी समर्थ, प्लीज कमेंट करा. मी टमाटे घालत आहे चिरून. संपलं ब्लॉग. धन्यवाद सगळ्यांचं मनापासून thanks. कुकरला आता झाकण लावून 10-12 शिट्ट्या देऊन घ्यायचं.
शिरा करून दाखव. नाहीतर गुळ शेंगदाणा नसला तर कोरडी चटणी पोळी लाटून दाखव.